मागच्या वर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठवाड्यासाठी घोषणांची कोटीच्या कोटी उधळण केली, पण यातल्या घोषणा अजून पूर्ण झालेल्या नाहीत. मागच्या वर्षी केलेल्या घोषणांचा हिशोब दिल्याशिवाय मराठवाड्यात पाऊल टाकायचं नाही, असं महाविकास आघाडीने महायुती सरकारला ठणकावून सांगितलं आहे. मागच्या वर्षी महायुती सरकारने मोठा गाजावाजा करत मराठवाड्यात कॅबिनेट बैठक घेऊन साठ हजार कोटींची कामं देणार असल्याची घोषणा केली होती, पण त्यातली साठ हजार रुपयांचीही कामं झालेली नाही. मराठवाड्याच्या विकासासाठी पंचेचाळीस हजार कोटींचं पॅकेज, जलसिंचन प्रकल्पांना एकवीस हजार पाचशे ऐंशी कोटी, सार्वजनिक बांधकाम विभागाला बारा हजार नऊशे अडतीस कोटी, वैद्यकीय महाविद्यालयांसाठी चारशे पंच्याऐंशी कोटी, पश्चिमेकडच्या नद्यांचं पाणी मराठवाड्याला वळवण्याचीही घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती, पण या घोषणा फक्त तोंडाच्या वाफा होत्या हे स्पष्ट झालं. मराठवाड्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं आवडतं काम महायुती सरकारनं कायम सुरू ठेवलं. मराठवाडा मात्र योजनांचा पाऊस कधी पडणार याची चातकासारखी वाट पाहतोय.